Audio Jungle. Audio Jungle.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टी महानगर नांदेडने केला जल्लोष. संपूर्ण भारतात नाही तर आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या कार्याने विश्वविख्यात आहेत. आज भारत मोदीजींच्या नेतृत्वात जागतिक पातळीवर सर्वात आघाडीवर काम करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विकास नीती पाहता आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या निमित्ताने संपूर्ण भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण झाले. म्हणून आज भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात जल्लोष कार्यक्रम करण्यात आला. असंख्य भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी कार्यालय गुरुकृपा मार्केट नांदेड येथे एकत्रित जमून तेथून महावीर चौकपर्यंत पायी रॅली काढून तेथे बँड पथक, झेंडे फडकावत फटाक्याची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण पक्षात आल्यामुळे नांदेडमधील भारतीय जनता पक्ष आणि नांदेडच्या जनतेमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आज महाराष्ट्र, मराठवाडा आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यात पक्ष मजबूत झाला आहे. पक्षात मोठी ताकद मिळाली आहे, असेही महानगराध्यक्ष कंदकुर्ते म्हणाले. या जल्लोष कार्यक्रमात दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, प्रदेश सदस्य चैतन्यबापू देशमुख, मोहनसिंग तौर, रामराव केंद्रे, नागनाथ स्वामी, दिगंबर लापसेटवार, सरचिटणीस दिलीपसिंग सोडी, शीतल खांडील, शीतलताई भालके, उपाध्यक्ष केदार नांदेडकर, अर्पणाताई चितळे, शत्तारका पांढरे, राजेश केंद्रे, नरेंद्रसिंह बैस, राजकुमार परे, शरद यादव, प्रेमकुमार फेरवानी, परमवीर सिंग म्हात्रो, नवनाथ कांबळे, राज यादव, प्रतापसिंग खालसा, महादेवी मठपती, सतीश बेरुलकर, अनिल गाजुला, स्वप्नील गुंडावार, अनवर सादात, संजय जोंधळे, संदीप कराळे, श्रीराम सुंकेवार, बालाजी गिरगावकर, श्रीकांत पवरे, संजीव जिंदल, बालाजी पुर्णेकर, बालाजी शेलगावकर, मनोज बापना, व्यंकटेश पंजाल, शीतल मित्तल, आनंदी गुरु कवनाळे, सोनू उपाध्याय, सचिन रावका, विशंभर शिंदे, फुरबाजी कोमटवार, मारुती वाघ, बबलू यादव, ओमप्रकाश शिरदरे, ओम बंडेवार, दयानंद शामार्थी, विजयाताई ओमप्रकाश शिरेवार, ओम बंडेवार, दयानंद शोभार्थी, विजयाताई घोडघासे, मानिनी नांदेडकर भोरे मॅडम, लीना गायकवाड, जनार्दन वाकोडे सह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पहा सविस्तर वर.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आज अशोकराव चव्हाणांनी भारतीय जनता पार्टी नांदेडमध्ये प्रवेश केला, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे विकास पुरुष आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे यशस्वी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे या तिघांच्या नेतृत्वामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी प्रवेश केला. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये नांदेडसह नांदेड जिल्हा हा भारतीय जनता पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
ओके. हात सोडून भाजपामध्ये प्रवेश केला, याबाबत काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाचे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान विश्वगुरू माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विकसित भारताच्या स्वप्नाला साथ देण्याकरता महाराष्ट्राचे आणि नांदेडचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांनी आज काँग्रेसला रामराम ठोकून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आणि खरंच म्हणलं तर नांदेडकरांकरता आणि भारतीय जनता पक्षाचा आनंदाचा दिवस आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्ष जिल्हा भाजपतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांनी त्यांच्या मागं पूर्ण भारतीय जनता पक्षाची शक्ती लावून त्यांना आज आमचा खरंच आनंदाचा दिवस आहे की आता नांदेड म्हणजे मराठवाड्यामध्ये विरोधक असा कोणी शिल्लक राहिलेला नाही आणि आज मराठवाड्यामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाची लाट आहे आणि अशोकराव चव्हाण येण्यामुळं आमच्या भारतीय जनता पक्षाला नांदेडमध्ये बळ मिळालेलं आहे. त्यांच्या पाठीशी राहून हा प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राहून भारतीय जनता पक्ष यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा आणि खरंच नांदेडकरांनाही शुभेच्छा देतो की नांदेडकरांचं जे स्वप्न होतं की अशोकराव भाजपमध्ये यावं ते त्यांनी पूर्ण केलं. त्यांचं अभिनंदन, धन्यवाद.